नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण चिले, HIGHWAY TO GROWTH मध्ये तुमचं स्वागत आहे. कशा आहात सगळे? मस्त ना? आणि कालचा जर तुम्ही व्हिडिओ नीट पाहिला असाल तर तुमच्या लक्षात आलं असेल की ज्या आपण लेवल डिस्कस केल्या होत्या नेमक्या तिकडेच मार्केटनी बरोबर सपोर्ट घेऊन ते गेला. जसं की हे निफ्टी आहे, सकाळी बघा आपण हा रेड रेड झोन म्हणून आपण मार्क केलेला की इथे आपण ट्रेड करणार नाहीत. मार्केट तिथेच खाली ओपन झाला, वर गेला, एक प्राइस ऍक्शन झाली बघा, प्राइस ऍक्शन झाली आणि मग खाली आला आणि एक टप्पा परत आला. कारण का तर मार्केट पंचवीस हजाराच्या लेवलला असल्यामुळे एक टप्पा खाऊन तिथेच त्यांनी खूप वेळ टाइमपास केला आणि नंतर जवळजवळ दुपारी त्यांनी एक मेजर शार्प फॉल दिला आणि त्या पद्धतीने तुम्हाला पॉइंट्स मिळाले असतील. I hope तुम्हाला सगळ्यांना पॉइंट्स ते मिळाले असतील असं मला वाटतं, जर तुम्ही लेवल नीट प्लॅन करून जर केला असाल तर. मित्रांनो, मला पण मजा येते, तुम्हाला पण मजा येत आली पाहिजेलच की आपल्या लेवल सगळ्या परफेक्ट येत आहेत. तर त्यासाठी मला आहे ना तुमच्याकडून लाईक पाहिजे आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांकडे शेअर करू शकता ज्यांना कोणाला निफ्टीचं प्रेडिक्शन किंवा निफ्टी, बँक निफ्टी, सेन्सेक्स कुठल्याही याच्यात जर ते करत असतील तर त्यासाठी आपल्याला त्यांच्यापर्यंत पोहोचवा, ही माझी अपेक्षा आहे. ठीक आहे, चला तर मग आज आपण आजच्या याला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण डिलीट करतो मी ज्या लाईन आहेत त्या आणि नवीन आपण मार्क करूया. जो आजचा सर्वप्रथम जे आपल्या पूर्ण नवीन आपण करत आहोत. ठीक आहे, तर सर्वप्रथम मी जातोय एक तासाच्या ह्याच्यावरती किंवा आज काय मुवमेंट झाली त्यानुसार आपण प्लॅन करू. तर आज जर नीट तुम्ही बघाल तर जी लेवल आहे, मेन इम्पॉर्टंट लेवल आहे ती पंचवीस हजाराची आहे मित्रांनो. ठीक आहे, पंचवीस हजाराची मेन लेवल आहे आणि जी खाली जी रेंज आहे म्हणजे पंचवीस हजार ते सायकोलॉजी लेवल सुद्धा आहे. आणि आजचा लो जो आपल्याला मार्क करायचा आहे तो आजचा लो आहे आपला पंचवीस हजार इथून आपण सुरुवात करू. उद्या आपल्याला लेवल जरा इझी मिळतील. पंचवीस हजार आणि चोवीस हजार नऊशे जो आजचा लो आहे की आठशे ऐंशी, जवळजवळ तुम्हाला एकशे पॉईंट एकशे वीस पॉईंट आहेत मित्रांनो. एकशे वीस पॉईंटचा आपल्याला रेड झोन आपल्याला मिळतोय. रेड झोन एकशे वीस पॉईंट, ठीक आहे, रेड झोन आहे ते आपल्याला एकशे वीस पॉईंटमध्ये आपल्याला या आज उद्यासाठी आपण प्लॅन करणार आहोत. चला तर मग आता आपण सर्वप्रथम लेवल काढूया. लेवल काढण्यासाठी आपण काय करतो, ते एक तासाच्या ह्याच्यावर जातो आणि त्यानुसार आपण बघतो की काय कुठपर्यंत लेवल जाऊ शकतात. तर सर्वप्रथम आपण जर हा गॅप जर तुम्ही बघाल, हा गॅप पहिला मार्केट काय करेल, हा गॅप फिल करण्यासाठीच येईल पहिला. मग तो काय आहे, तर गॅप फिल केलाय बघा इथेच चोवीस सातशे पन्नास वाटतोय एक, ठीक आहे. इथे बघा दिसतंय, त्यानुसार आपण करतोय. एक ही रेंज सुद्धा आहे आठशेची, जर ती ब्रेक करतोय आठशे सोळा, पाच मिनिटावर दाखवतो तुम्हाला घेऊन. आता तुम्ही पाच मिनिटांनी जर नीट बघाल तर आपल्याला एक चोवीस हजार आठशे ब्याऐंशी ते पंचवीस हजार या ट्रेडिंग झोनमध्ये आपलं मार्केट इथे इथून जेव्हा करेल, प्राइस ॲक्शन बनवेल आणि मग ब्रेक करेल, तर आपल्याला पहिला टार्गेट मित्रांनो आठशे सोळा भेटेल, दुसरा सातशे पन्नास पर्यंत मिळण्याचे चान्सेस आहे आणि तिसरा जो आहे तो सातशे पर्यंत धरून चला तुम्ही, जो मिळण्याचे चान्सेस आहेत. असे हे तीन लेवलसाठी आपण डाऊनसाठी ओव्हरऑल मार्केटचा जो ट्रेंड आहे मित्रांनो तो डाऊन साईडला आहे. पण पण एक लक्षात घ्या, जेव्हा सगळ्यांचं म्हणणं की मार्केट खाली जाईल खाली जाईल, तेव्हाच ते काय होतं, सगळ्यांच्या प्रमाणे तर होणार नाही. मार्केट काय करतो, त्याच वेळेला ट्रॅप करतो. तर त्यावेळेला तुम्ही लक्षात ठेवा, एक तर सायकोलॉजी लेवल पण आहे पंचवीस हजाराची, पंचवीस हजार तोडून चांगला शार्प फॉल आलाय. जर तुम्ही इथे बघाल, इथून जवळजवळ शार्प वन साइड फॉल आलाय एकशे वीस पॉईंटचा. ठीक आहे, दिवसभर जर तुम्ही नीट बघाल जवळजवळ एक दीड तास त्यांनी चांगला कन्सल्टेशन करूनच त्याने केला, मग त्या पद्धतीने तो फॉल आलाय. पण मार्केट असंच करतोय प्राइस ॲक्शन नुसारच. जर तुम्ही नीट बघाल तर प्राइस ॲक्शन नुसारच बनतोय आणि मग तो खाली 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 येत चाललंय. तर त्या पद्धतीनेच आपल्याला प्लॅन करायचं मार्केट. जर तुम्ही नीट बघाल तर दिसलं तुम्हाला, हाय बनवतोय, लोअर लो लोअर लो बनवत चाललंय. लोअर लो म्हणजे प्राइस ऍक्शननुसार हे हायर हाय बनवत जातो आणि जेव्हा तो रिव्हर्स होतो तेव्हा तो लोअर लो लोअर लो बनवत जातो. त्या पद्धतीने मार्केट आता लोअर लो बनवत चाललेलं आहे मित्रांनो. तर त्या त्याचं तुम्ही लक्षात ठेवा. आणि दुसरं म्हणजे की मार्केट एक इम्पॉर्टन्स लेवल आहे. इम्पॉर्टन्स लेवल काय तर पंचवीस हजाराची आहे. तर इथे मे बी येईल तो पुन्हा एकदा दोन दिवसानंतर, उद्या शुक्रवार आहे म्हणजे वीकली शेवटचा दिवस आहे. तर शेवटच्या दिवशी तुम्हाला काय करायचं, पोझिशन नेहमी थोडीशी हलकी घेऊन जायचं, जेणेकरून तुमचं शनिवार आणि रविवार जर का पोझिशन राहिली तरी तर तुम्ही रिलॅक्समध्ये राहाल. नाहीतर मग काय होईल, तुम्ही सायकोलॉजी मध्ये अडकून बसाल की अरे मी ट्रेड घेऊन गेलोय, ट्रेड घेऊन गेलोय. शनिवार रविवार हे आपल्यासाठी शिकण्यासाठी असतात मित्रांनो. तर सर्वप्रथम आता आपण वरच्या लेवल आपण बघू. वरची लेवल जी आहे आपली ती तुमची येईल ही लेवल म्हणजे पंचवीस हजार चाळीसच्या आसपास. दुसरी जी आहे ती तुम्हाला येईल पंचवीस हजार शंभरची आपण काल लावली ती, त्या पद्धतीने येऊ येण्याचे चान्सेस आहेत. या दोनच लेवल वर जाण्यासाठी, कारण का मार्केटचा जर तुम्ही मुवमेंट जर बघाल तर मोठा मोठा जरी उद्या कुठेही ओपन जरी झाला तरी हा जर पंचवीस हजार त्यांनी ब्रेक केला, वन साइड जर ब्रेक केला तर तो पुन्हा टप्पा खायला तिथे येईल. आणि त्यावेळेला जर तुम्हाला एंट्री मिळाली तर पहिले पन्नास पॉईंटसाठी तुम्ही जावा आणि नंतर जर तुम्ही गेलात तर पंचवीस हजार दोनशे या दोन पॉईंटसाठी जाऊ शकता. दुसरं काय आहे, दुसरं असं होऊ शकतं की मार्केट इथे जाईल, प्राइस ऍक्शन बनवेल आणि तो पुन्हा या ठिकाणी येऊ शकतो. ही दुसरी कंडिशन आहे. जर मार्केट गॅपअप ओपन होतोय, गॅपअप ओपन होतोय तर तो पंचवीस हजार पर्यंत जर गेला तर आपल्याला चान्सेस आहेत पुन्हा एकदा तिथे पॅटर्न इथे काय बनतं, प्राइस ऍक्शन काय बनते, प्राइस ऍक्शन काय बनते आणि मग जर का तुम्हाला मिळालं तर तुम्ही इथे संधी घेऊ शकता. दुसरं असं आहे की जर मार्केटचा व्ह्यू खाली जाण्याचाच आहे, ट्रेंड खाली जाण्याचाच दाखवतोय, पण आपल्याला बघायचं इथे काय प्राइस ऍक्शन बनते. असं असं जर का प्राइस ऍक्शन बनून मग जर ही ट्रेंड लाईन तोडली तर पण तुम्हाला एक ऍडव्हान्स लेवलचे जे प्राइस ऍक्शन आपण म्हणतो त्यानुसार पण तुम्हाला एंट्री मिळण्याचे चान्सेस आहेत. जर तुम्ही बिगनर असाल, नवीन असाल तर मित्रांनो या ऍडव्हान्स लेवलचे प्राइस ऍक्शनसाठी तुम्ही नका जाऊ. तर तुम्ही level to level, level to लेवलवर चेक करा काय पॅटर्न बनते काय किंवा काय प्राइस ऍक्शन बनते काय आणि त्यानुसारच तुम्ही त्याच्यामध्ये ट्रेड घ्या मित्रांनो. पुन्हा एकदा नवीन जे आहेत त्यांनी जिथे लेवल आहेत आपल्या त्या लेवलला काय पॅटर्न बनतोय त्यानुसारच तुम्ही एंट्री घ्या किंवा एक्झिट घ्या.
तोपर्यंत तुम्ही एंट्री घेऊ नका. जर तुम्हाला या रेड झोनमध्ये उद्या दिवसभर जरी मार्केट फिरत राहिला तरी होऊ शकतं की तुम्ही नाही ट्रेड घेतलात तरी चालेल, कारण एक दिवस नाही ट्रेड घेतलात म्हणजे तुम्ही तो मार्केटसाठी दिलात हे लक्षात ठेवा, ती इन्व्हेस्टमेंट केलात असं लक्षात ठेवा. तर पुन्हा एकदा आपण निफ्टीचा साठी जाणार आहोत. निफ्टी पुन्हा त्याची मंथली एक्सपायरी आहे मित्रांनो मंगळवारी, म्हणजे आता शुक्रवार आहे, सोमवार आणि मंगळवारी, तर मंथली एक्सपायरी आणि ती पहिल्यांदा गुरुवारी होणार आहे. आता दरवेळेला आपल्याला सॉरी मंगळवारी होणार आहे, दरवेळेला गुरुवारीच होते, त्यावेळेला मंगळवारी होणार आहे. तर त्याच्यावरती पण आपण लक्ष देणार आहोत. चला तर मग आता आपण बँक निफ्टीकडे आपण वळूया. बँक निफ्टी जर तुम्ही बघाल, जो आपण काल रेड झोन टाकलेला, तर बघाल तर मार्केट बरोबर त्याच झोनमध्येच आहे. ठीक आहे, या रेड झोनमध्येच आहे पूर्ण दिवस मार्केट. फक्त सुरुवातीला आला, त्याने एक बाउन्स केला, ठीक आहे, आणि बाउन्स केल्यानंतर तो सॉरी हा कालचा होता, आजच्या पासून मी मार्क करतो, दिसलं. तर आज त्याने काय केलं, या झोनमध्येच ओपन झाला, या झोनमध्येच ओपन झाला, बॉटमला आला आणि तिथूनच त्यांनी दिवसभर टाइमपास केला. आणि ही जी पॅनिक सेलिंग होती कुठली, सेन्सेक्सची एक्सपायरीची, जी तीन वाजताची, तीन नंतर जो आला त्याच्याने खाली आलेला आहे. पण त्यासाठीच आपण ह्या रेड झोनमध्ये पुन्हा समजा जर का मार्केट आला तर आपण त्याच्यामध्ये ट्रेड नाही करणार आहोत. दुसरं एक आहे की मार्केटमध्ये जर तुम्ही नीट बघाल निफ्टीमध्ये, निफ्टी बँक निफ्टी म्हणजे बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही नीट बघाल तर जसं अमेरिकेचे ट्रम्प तात्या म्हणजे डोनाल्ड ट्रम्प जे बोलतात त्याच्याने याच्यावरती काय फरक नाही पडला, कारण त्यांनी जे सांगितलं त्याच्याने आय टीच्या ज्या कंपन्या आहेत त्यांच्यावरती फरक पडला आणि म्हणून निफ्टी आणि सेन्सेक्सवर फरक पडला, पण बँक निफ्टीवरती काही फरक पडलेला नाहीये. ठीक आहे, कारण बँक निफ्टीचे जे <clears throat> stocks आहेत ते I T related नसल्यामुळे इथे जास्त फरक नाही पडला. काल सुद्धा मार्केट चांगला होता, परवा सुद्धा होता आणि आज तर नो ट्रेडिंग झोनमध्येच आहे. चला तर मग आपण लेवल चेक करू. तर लेवल मी मित्रांनो तुम्हाला सांगेन की सेमच आहेत, जे आपण कालच्या ज्या लेवल आहेत आपल्या त्याच आपण आज सुद्धा आपण ठेवणार आहोत. ठीक आहे, जो पंचावन्न हजाराचा आपला सायकोलॉजी लेवल आहे तीच आपण ठेवणार आहोत. जर इथून उद्या एक ओपन इथेच झाला आणि जर का इथे आला आणि जर प्राइस ऍक्शन बनली तरच आपण पहिल्या लेवलसाठी आपण जाणार आहोत, मग दुसऱ्या आणि मग तिसऱ्या, या पद्धतीने. ट्रेंड जरी निगेटिव्ह असला तरी पण आपण जेव्हा ट्रेडिंग करू त्यावेळेला मात्र आपण न्यूट्रल होऊन जाणार आहोत. न्यूट्रल होऊन म्हणजे काय, कुठल्याही साईडला ट्रेड जाईल, माझ्या लेवल जर मला मिळाल्या तर मी त्याच्यामध्ये एंट्री मारणार आणि माझ्या लेवलनुसारच मी मार्केटला मध्ये काम करणार आहे मित्रांनो. तर आपल्या लेवल काय आहेत, तर आपल्या लेवल सिंपल आहेत की पंचावन्न हजार आणि पंचावन्न हजार दोनशे ऐंशी आहे ही पंचावन्न हजार आणि पंचावन्न हजार दो दोनशे ऐंशी दोनशे साठ या नो ट्रेडिंग झोनमध्ये फक्त आपल्याला थांबायचं आहे मित्रांनो. आणि खालची लेवल आहे ती पंचावन्न हजार आठशे साठ, दुसरी आहे चोप सॉरी चोपन्न हजार आठशे साठ, चोपन्न हजार सातशे तीस आणि चोपन्न हजार सहाशे मित्रांनो. या तीन लेवलसाठी आपण जाणार आहोत खालच्यासाठी. आणि जर वरती आपली गेली तर पहिला आपला टार्गेट जो असेल तो मित्रांनो असणार आहे आता पंचावन्न हजार तीनशे साठ मित्रांनो जाईल. आणि पंचावन्न हजार तीनशे साठ गेल्यानंतरच आपल्याला जो सेकंड टार्गेट जो मिळेल तो चौ चोपन्न पंचावन्न हजार चारशे सत्तर आणि पंचावन्न हजार सहाशे जो फायनल टार्गेटसाठी आपण प्ले करणार आहोत. इथून पण आपण मेजर लेवल असल्यामुळे पंचावन्न हजार मेजर लेवल असल्यामुळे समजा इथे जर का काय पॅटर्न बनला तर आपण पंचावन्न हजार दोनशे ऐंशी पर्यंत जाण्याची आपण वाट बघू. पण समजा उद्या गॅपअप जर झाला तर गॅपअप जर झाला तर पंचावन्न हजार दोनशे ऐंशीला इथे जर प्राइस ॲक्शन बनली तर आपण खालच्यासाठी प्लॅन करू. ठीक आहे, असं असेल बँक निफ्टीचं प्रेडिक्शन. तर उद्या आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुम्हाला तेच सांगेन की तुम्ही न्यूट्रल बनून जावा. जेव्हा पण मार्केटमध्ये ट्रेडिंग कराल तेव्हा न्यूट्रल बनून जावा, तुम्ही बायर किंवा सेलर नका जाऊ. ट्रेंड काय सांगते, आपली प्राइस ॲक्शन काय सांगते किंवा आपले लेवल काय सांगते, ते आपल्या लेवलनुसारच आपल्याला काम करायचं आहे मित्रांनो. तर आपल्या लेवल जे आहेत त्यानुसार एकदम सुपर्ब काम होते. उद्याचा मार्केट अनालिसिस सेशनमध्ये तुम्ही बघ, आपण चर्चा करूच त्या विषयावर. चला तर मग वळूया आपण सेन्सेक्स वरती. जर सेन्सेक्स तुम्ही जर बघाल मित्रांनो, हा आजचा बघा, हा आपण काल मार्क केला होता आणि हा आजचा आहे. काल सेम त्याच्यासारखाच झालाय, निफ्टी सारखा. सकाळी याच्या बाहेर आला, वरती गेला, जो आपण एक्क्याऐंशी हजार चारशे आपला नो ट्रेडिंग झोन होता, परत बाउन्स घेतला, परत खाली आला, परत एकदा बाउन्स केला आणि इथून तुम्हाला जेव्हा त्याने पॅटर्न बनला तर पहिला टार्गेट भेटला, परत तुमचा स्टॉपलॉस जवळ गेला असेल, त्यानंतर दुसरा टार्गेट, अशा दोन्ही टार्गेट त्यांनी अचीव्ह केलेत मित्रांनो आज, आणि खूप चांगले पॉइंट्स मिळालेत सेन्सेक्समध्ये. चला मग आपण आजचा त्याचा अनालिसिस करूया. सर्वप्रथम लाईनी घालवतो मी आणि नवीन आपण आता मार्क करतोय त्याच्यासाठी, आणि त्यासाठी आपण जातोय प्राइस ॲक्शन्स. रेड झोन जो आता आपला बनवलाय तो एक्क्याऐंशी हजार रेड झोन मी मार्क करतोय. रेड झोन थोडासा मोठा आहे मित्रांनो याचा. चालू आहे एक्क्याऐंशी हजार असेल आणि जिथून त्यांनी ठीक आहे, हा त्याचा झोन आहे मित्रांनो जिथून त्यांनी ब्रेक केला. ठीक आहे, जिथून त्यांनी ब्रेक केला ना. ऍक्च्युली रेंज मोठी आहे मित्रांनो आज याची. रेड झोन जो आहे तो मोठा आहे, तो आहे आपल्याला मिळालेला आहे एक्क्याऐंशी हजार शंभर ते एक्क्याऐंशी हजार चारशे या झोनमध्ये जोपर्यंत असेल तोपर्यंत मला वाटते सेन्सेक्स तिथल्या तिथेच फिरण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, ह्याला पण मेजर लेवल आहे एक्क्याऐंशी हजाराची. ठीक आहे, तर आपण सर्वप्रथम खालच्या लेवल डिस्कस करूया. जी खालची लेवल आहे मित्रांनो ती आहे एक्क्याऐंशी हजार, जी सायकोलॉजी लेवल सुद्धा आहे. एक तासाच्या ह्याच्यावर जातो, एक तासानुसार आपल्याला मिळेलच एक्क्याऐंशी हजार आले. एक्क्याऐंशी हजार नंतर जी दुसरी आपल्याला मिळालेली आहे ती एक्क्याऐंशी हजार ऐंशी हजार आठशे टेक्निकली तरी दोनच लेवल निघतात, तरी आपण तिसरी पण काढून ठेवूया. तिसरी जी आहे ती ऐंशी हजार सहाशे पन्नास मित्रांनो. तर या तीन लेवलसाठी आपण डाऊन साईडसाठी करणार आहोत. जेव्हा कधी हा जर रेड झोन ब्रेक केला म्हणजे काय केला, तर हा रेड झोन जो आहे ब्रेक केला म्हणजे काय, ही लेवल कुठली आहे आपली, तर ही लेवल आहे एक्क्याऐंशी हजार शंभर ते एक्क्याऐंशी हजार चारशे या झोनमध्ये जोपर्यंत मार्केट आहे तोपर्यंत आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये या रेड झोनमध्ये आपण आहे या तीनशे पॉईंटच्या, तर आपण तोपर्यंत आपण काय करणार नाहोत. पण जसा ब्रेक केला की पहिला आपण वाट बघणार आहोत एक्क्याऐंशी हजाराची, एक्क्याऐंशी हजार पर्यंत पहिला टार्गेट. इथे प्राइस ऍक्शन बनवून जर खाली गेला तर एक्क्याऐंशी हजार पर्यंत जाईल. एक्क्याऐंशी हजार पुन्हा एकदा सांगतो, खूप स्ट्रॉंग सपोर्ट असल्यामुळे इथे प्राइस ऍक्शन बनली तर चान्सेस आहेत वर जाण्याचे. पण इथून जर ब्रेक केला तर तुम्हाला सडनली दोनशे पॉईंटचा गॅप मिळू शकतो किंवा मुवमेंट मिळू शकते उद्या. आणि त्यात उद्या शुक्रवार असल्यामुळे मार्केट थोडंसं लोक हलकत जातात, तुम्ही पण हलकत जावा. त्यामुळे ओव्हरऑल सेंटिमेंट पण काय आहे, निगेटिव्ह साईडचं आहे, तर ते पण आहे, तर त्याचा आपण विचार केला पाहिजे आणि त्यानुसारच केला पाहिजे. आणि अपसाईडला जो पहिला टार्गेट आहे मित्रांनो तो आहे एक्क्याऐंशी हजार पाचशेचा, दुसरा आहे एक्क्याऐंशी हजार सहाशेचा आणि तिसरा आहे मित्रांनो जवळजवळ एक्क्याऐंशी हजार सहाशे ऐंशी पर्यंत. म्हणजे उद्या जर का प्राइस ऍक्शन बनून इथून ब्रेक जर केली, मी पुन्हा एकदा सांगतो, टाइमपास करून जर ब्रेक केली तरच वर जाण्याचे चान्सेस आहेत. डायरेक्ट इथे झालं तर तुम्हाला मी सांगतो की पुन्हा तो खाली येणार म्हणजे येणार. समजा गॅपअप झाला तर ही लेवल बघा एक्क्याऐंशी हजार चारशे, प्राइस ऍक्शन बघा आणि मग खालच्यासाठी तुम्ही प्लॅन करू शकता, जो इथून सेलिंग झोन बनलेला आहे त्याचा त्याप्रमाणे. तर हा पहिला टार्गेट आहे एक्क्याऐंशी हजार पाचशे, हा दुसरा टार्गेट आहे एक्क्याऐंशी हजार सहाशे आणि तिसरा टार्गेट आहे एक्क्याऐंशी हजार सहाशे ऐंशी पर्यंत. ठीक आहे, पण कुठे ओपन होतो त्याच्यानुसार. त्याच पद्धतीने समजा इथून जर प्राइस ऍक्शन बनून जर खाली आला तर पहिला टार्गेट एक्क्याऐंशी हजाराचा आहे, जो शंभर पॉईंटचा इझिली मिळू शकतो. पण इथे थोडंसं अलर्ट व्हा, कारण मोठा सायकोलॉजी लेवल आहे, नवीन एंट्री होणार आहे सेन्सेक्समध्ये, कारण त्याची आज मंथली एक्सपायरी होती ती सुद्धा क्लोज झालेली आहे. उद्या आपण भेटूया उद्याच्या सेशनमध्ये. ठीक आहे, जय हिंद मित्रांनो, thank you very much. माझ्या ह्या तुम्ही.